एकवीस आठ दोन हजार चोवीस इथे आम्ही राज्यव्यापी संप असल्यामुळे आमचा एक दिवसाचा राज्यव्यापी संप आज आम्ही इथे कोरपना इथे साजरा करण्यात आला. आणि आमच्या मागण्या रास्ता आहे, आमच्या मागण्या काय आहे, पेन्शन द्या, ग्रॅज्युटी लागू करा आणि आमचं हक्काचं मानधन जे सव्वीस हजार आहे ते द्या. आम्ही त्यासाठी मागे डिसेंबर चार डिसेंबर ते पंचवीस जानेवारीपर्यंत त्रेपन्न दिवस ह्याच तहसील कार्यालयावर इथेच आम्ही धरणा कार्यक्रम करत होतो, तरी ह्या सरकारला काही जाग नाही आली आणि आमचे मानधन काही वाढवले नाही. तसे आम्हाला लेखी आश्वासन देऊन आहे तरी त्याची पूर्तता करासाठी आम्ही बार बार मोर्चा करतो आणि बार बार रस्त्यावर उतरतो, तरी ह्या सरकारला लाज वाटत नाही. आम्ही उतरतो तरी तरी आमची एवढीच विनंती आहे का आम्हाला ग्रॅज्युएटी द्यावं, आम्हाला हक्काचं मानधन द्यावं, आम्हाला जे आमच्या कुटुंब चालवासाठी लागते तेवढंच द्यावं आम्हाला, त्यांनी जास्त नाही द्यावं. पण आणि हे लाडकी बहीण काढून आम्हाला नुसतं फसवेगिरी करत आहे. लाडकी बहीण काढून आज अजित पवार सांगत आहे आता आम्ही पंधरा हजार देतो, तर यानंतर आम्ही नाही आलं तर आम्ही तुमच्याकडून वसूल करतो. त्याच्या बापाचीच जायगिरी जशी काही तो वसूल करणार आहे आमच्याकडून, देते कशाला? फक्त त्यांना फक्त हे खोटे आश्वासन आहे का म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये निवडून आलं पाहिजे म्हणून त्यांनी हे खोटे आश्वासन देणं सुरू केलं आणि अंगणवाडी सेविकाला सर्व कामी लावून दिलं आणि अंगणवाडी सेविकाला फॉर्म भरायचं आणि त्यांना नाही झालं तर डबल डिलीट करा, ह्या या या ऑप्शन करा, ते ऑप्शन करा, हे सर्व आमच्यावर जबाबदाऱ्या टाकल्या. आणि जसं कोरोना काळामध्ये आम्हाला आमच्याकडून काम करून घेतलं तरी पण आमच्या हक्काचे मानधन एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांनी लागू केले होते, ते सुद्धा दिले नाही. फक्त एक हजार देऊन आमच्या कार्यकर्त्याला चुपचाप केलं आणि एक रुपया नाही दिला. आणि आता आताही पन्नास रुपये फॉर्म असं द्यायला जाहीर केलं, पण ते देतील नाही देतील माहीत नाही. आमची नागपंचमीच्या दिवशी जे ते काय आणि भाजपचे कार्यकर्ते होते ते, आणि त्यांनी आमची पंचमीच्या दिवशी मीटिंग घेतली, तरी पण आमच्या साहेबांनी असं नाही म्हटलं का तुम्ही भाजपचे आहे आणि आम्हाला बोलवते का? आमच्या सेविका अ, आमच्या जर अधिकाऱ्यानं बोलवलं तरी आल्या सर्व, एक जण गैरहजर नाही राहिला, सर्व आल्या. मी त्या दिवशी माझ्या साहेबाला विचारलं, मी यांना जाब विचारणार तर साहेब म्हणे विचारा. मी विचारलं, साहेब तुम्ही आमच्याकडून काम करून घेता पण आमचे पैसे नाही देत, कोरोना काळाचे पैसे नाही दिले आणि आता तुम्ही पन्नास रुपये देतो म्हणता, हे देईन कोणत्या यांच्यावरून, कधी टाकणार? आमच्या जसे पंधरा हजार पंधराशे रुपये टाकते तसेच तो ते पण पैसे टाकले पाहिजे असं मी त्यांना बोललं. त्यांनी काय म्हणत होते, तुम्ही एकाच दिवशी सगळे प्रश्न मांडता. मी म्हटलं साहेब तुम्ही मला आजच भेटले, याच्या आधी मला भेटले नव्हते म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारत आहो. आणि आता या देशव्यापी संप केला आहे आणि आता आमचं न पाच सप्टेंबरला चंद्रपूरला जहल भरो आहे आणि नऊ अ, सप्टेंबरला गडचिरोलीला जहल भरो आहे. तिथे आम्ही सर्व सेविका मदतनीस एकजुटीने हजर होऊ आणि जहल भरो करू आणि या अ, असेच संप करत राहू. जोवर आमच्या.